माझं एक छोटंसं गाणं आहे, शंकरा ओ शंकरा ओम शंकरा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया शंकरा ओ शंकरा ओम शंकरा एक छोटंसं गाणं. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. महादेवा तू महादेवा, सर्वशक्तिमान तू महादेवा. प्रगतचे ज्ञानाचा बुद्धीचा ममतेचा तू तेजस्वी तारा. प्रगतचे ज्ञानाचा बुद्धीचा ममतेचा तू तेजस्वी तारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. भोळा तू नैनी विशाळा तू, विस्तीर्ण तू महाकाय तू विशालमय तू. भोळा तू नैनी विशाळा तू, विस्तीर्ण तू महाकाय तू ते विशालमय तू. भक्कम तू तुफान तू, देवादिदेव महादेव तू. अकराळ विक्राळ तेजोमय तू नजारा. अकराळ विक्राळ तेजोमय तू नजारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, पावतोस तू लवकर, संकट दूर करतोस लवकर. पावतोस तू लवकर, संकट दूर करतोस तू लवकर. फोडतोस तू ललकार, दुष्टांचा नाश करतोस तू लवकर. असा दिव्य भव्य तू तारा, असा दिव्य भव्य तू तारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, रूप तुझे अतिसुंदर, तेज चर्यावरती अपार. रूप तुझे अतिसुंदर, तेज चर्यावरती अपार. अलौकिक तू द्वितीयमान तू, जगाचा देव तू. थरथर कापे दुष्ट पाखंडी सारा, थरथर कापे दुष्ट पाखंडी सारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. महादेवा तू महादेवा, सर्वशक्तिमान तू महादेवा. वर्गचे ज्ञानाचा बुद्धीचा ममतेचा तू तेजस्वी तारा. वर्गचे ज्ञानाचा बुद्धीचा ममतेचा तू तेजस्वी तारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, अलंकारा अलंकारा तू अलंकारा. शंकरा ओ शंकरा ओम शंकरा, शंकरा ओ शंकरा ओम शंकरा. अशा प्रकारे छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.